ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अंमळनेर शहराची वाढती लोकसंख्या पाहता भूमिपुत्र मंत्री अनिल पाटील यांनी शहरासाठी चोवीस बाय सात सौर ऊर्जेवर चालणारी एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर केल्याने अंमळनेरची तहान भागणार आहे, तसेच लाखो रुपयांची बचत होणार आहे. अंमळनेर शहराला जळोद येथील तापी नदीवरून पाणीपुरवठा केला जात आहे. शहराची लोकसंख्या दीड लाखांच्या आसपास गेल्याने शहरावर ताण पडत होता. तसेच उन्हाळ्यात जळोद डोह आटल्यावर हतनूर धरणातून आवर्तन घ्यावे लागत होते. एक आवर्तन पंचवीस लाखांचे असते, कधी दोन तर कधी एक आवर्तन घ्यावे लागते. तसेच तापी नदीत बांध बांधणे असा खर्च दरवर्षी करावा लागतो. यासह कलाली डोहातून देखील पाणी उपसा केला जातो. मात्र तापी नदीवरील पाडळसरे येथे मोठा पाणीसाठा आहे. त्यामुळे वर्तमानातील आणि भविष्यातील अनेक वर्षांची अडचण दूर करून मंत्री अनिल पाटील यांनी नवीन एकशे सत्त्याण्णव कोटींची योजना मंजूर केली आहे. विशेष म्हणजे या योजनेत संपूर्ण सौर ऊर्जा व ऑटोमॅटिक यंत्रणा लावण्यात येणार असल्याने वीज बिल शून्य येणार आहे. तसेच टाकीतील पाणी पातळी कमी झाल्यास आपोआप पंप चालू होतील, त्यामुळे पाणी पुरवठा यंत्रणेत अडथळे येणार नाहीत अथवा वीज पुरवठा बंद झाला तरी पंप बंद पडण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. पालिकेची वीज बिलाची खूप मोठी बचत होणार आहे. ढेकू रोडवरील टेकडीवर पाण्याची टाकी व शुद्धीकरण यंत्रणा असल्याने नैसर्गिक उताराने पाणी घरोघरी पोहोचविले जाणार आहे. कोर्टाजवळ आणखी एक मोठी पाण्याची टाकी बांधून शहरभर नव्याने पाईपलाईन टाकली जाणार आहे. योजना पूर्ण झाल्यावर नागरिकांना चोवीस तास सात दिवस पाणी मिळणार आहे.